नेटवर्क प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ जो आहे तो मध्ये कट झालेला आहे, त्यासाठी सर्वांना सॉरी. गूळ आता वितळायला सुरुवात झालेली आहे. Jayu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. नेटवर्क प्रॉब्लेममुळे पहिला व्हिडिओ कट झालेला आहे. मी इथे शेंगदाणा चिक्की बनवत आहे.
Thank you. Double tap करून लाईक करत चला. आपल्या सर्वांचं आपल्याच किचनमध्ये स्वागत आहे. Jayu's Kitchenमध्ये तुम्ही जे जोडलेले आहेत ते तुम्ही माझा एक परिवारचा हिस्सा आहात. गूळ घेतलेला आहे. गुळामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला एकदा मी परत मेजरमेंट सांगणार आहे. इथे ज्या मापाने मी दाणे घेतले आहेत त्याच मापाने मी इथे गूळ घेतलेला आहे. मेजरमेंट आपलं जर व्यवस्थित असलं तर आपली चिक्की पण व्यवस्थित होते आणि सर्वात मेन म्हणजे आपला पाक अगदी व्यवस्थित झाला पाहिजे. गुळामध्ये थोडाफार कचरा असला तर तो असा काढून घ्यायचा आहे. हे बघा, बारीक कचरा आहे. गुळामध्ये आता बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. गूळ बघा, तुम्हाला चेक करून दाखवते. इथे डिश घेतलेली आहे, यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला टाकून घ्यायचं आहे बघा असे गुळाचा पाक आणि चेक करायचा आहे. आपण जेव्हा चेक करतो तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला लो करून घ्यायची आहे. अमोल बेदी आपलं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी गुळाची चिक्की बनवत आहे. हे बघा, इथे ही असा चिवट पाक आहे. आपल्याला अजून पाक शिजवून घ्यायचा आहे. अजून आपल्याला तीन ते चार मिनिट इतकं पाक मंद आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. लो टू मीडियमच फ्लेम ठेवलेली आहे. पाक जर परफेक्ट असेल तर चिक्कीसुद्धा परफेक्टच होईल. एकदम मार्केटमध्ये मिळते तशी आपली चिक्की तयार होईल. बघा, आता पाकाचा कलर पण बदलायला सुरुवात झालेली आहे. मस्त बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, परत आपण मधून मधून पाक चेक करत राहायचा आहे. गुळाची अशी गोळी करून बघायची आहे.
असे तार तुटायला नको. ओ पी कार लवर हाय, आपलं चॅनलमध्ये स्वागत आहे. Jayu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी इथे हिवाळा स्पेशल शेंगदाणा चिक्की बनवत आहे. रेणूजी हाय, welcome. सर्वांना नमस्कार. दीपाली ताई हाय. आपण इथे शेंगदाणा चिक्की बनवत आहोत. मी तुम्हाला एकदा प्रमाण परत सांगेल. जे उशिरा आलेले आहेत त्यांच्यासाठी मी परत एकदा प्रमाण सांगणार आहे. आधी आपण पाक तयार करून घेऊ परफेक्ट. आता मी गॅसची फ्लेम लो करत आहे. परत पाक चेक करायचा आहे. पाक आपल्याला मधून मधून चेक करत राहायचा आहे, कारण पाक बनायला वेळ लागत नाही. पाक असा चेक करत राहायचा आहे. चिवट पाक नको आहे आपल्याला. क्रिस्पी आपली जी चिक्की बनवायची असेल तर पाक आपला एकदम परफेक्ट झाला पाहिजे. आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. कंटिन्यू आपल्याला हात चालवत राहायचा आहे, कारण पाक करपायला नको. पाक जर आपला करपला तर आपली जी चिक्की आहे ती कडवट लागते.
प्लीज डबल टॅप करून लाईक करत चला. पाक बघा आपला तयार झालेला आहे. ही जी गोळी तयार झालेली आहे. ज्योती चौधरी ताई welcome, आपलं मनापासून स्वागत आहे. पाक आता बघा इथे चेक करून दाखवत आहे. अशी गोळी टकपदिशी वाजली पाहिजे. हे बघा, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण तुम्हाला माप सांगत आहे. या दा डब्यानेच मी दाण्याचा कूट घेतले, म्हणजे दाणे घेतलेले आहेत आणि त्याच डब्याने तितकेच मी गूळ घेतलेला आहे. आणि आता आपण दाणे टाकून घेऊ, गॅस बंद करू. एक मिनटं आधी परतून घेऊ आणि मग आपण गॅस बंद करू. आधी सगळं एकजीव करायचं आहे आणि मग नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण गार झाल्यावरती ते दाणे मिक्स होत नाही गुळासोबत. आता छान एकजीव झालेला आहे. आता मी गॅस बंद करत आहे आणि आपण इथे जो पाट घेतलेला आहे त्या पाटावरती पटकन असं ओतून घ्यायचं आहे. आणि आपल्याला याने असं पसरून घ्यायचं आहे. पाटाला मी आधी तूप लावून घेतलेलं आहे. जितकं पटापट पसरवता येईल तितकं आपल्याला पटापट पसरवून घ्यायचं आहे. उलटणीनेच पसरवून घ्यायचं आहे.
लाटणं घ्यायचं आहे, लाटण्याला पण थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. अजून जास्त गरम असल्यामुळे ते लाटण्याला पण चिटकत आहे. थोडंसं असं उलटणीचं काढून घ्यायचं आपलं लाटण्याने. लाटण्याला जे चिकटलं आहे ते आपण काढून घेऊ. खूप गरम आहे अजून. यावर तुम्ही इकोबेक पेपर अंथरून सुद्धा लाटू शकता. इकोबेक पेपरला चिपकत नाही. प्लास्टिक पेपर अजिबात अंथरायचा नाही. प्लास्टिक आपल्या शरीराला खूप हानिकारक आहे. बघा, असं पातळ पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आपल्याला किती जाडी हवी आहे त्यानुसार आपल्याला लाटून घ्यायचं आहे.
थोडी मीडियम गार झाल्यावरती अगदी छान लाटल्या जातं. आता ही गरम गरम असतानाच आपल्याला कट लावून घ्यायचे आहे.
कट मी वरच्या वर लावत आहे. आधी असे साईड साईडचं काढून घ्यायचं, म्हणजे आपले पीसेस एकदम छान पडतात. चिक्की गार होऊ द्यायची आहे आणि मग आपल्याला याचे पीसेस काढायचे आहे. मी तुम्हाला साईडचा एक तुकडा कापून दाखवते, तोडून दाखवते की बघा चिक्की किती छान झालेली आहे. कारण आपण आता जर गरम गरममध्ये पीसेस काढले तर ते व्यवस्थित निघणार नाही. एकदम अशी मस्त आपली किस क्रिस्पी क्रिस्पी अशी चिक्की तयार झालेली आहे. फक्त थोडी गार होऊ द्यायची आहे. गार झाल्यानंतर एकदम चिक्की मस्त बनलेली आहे. मी तुम्हाला थोडीशी खाऊन पण दाखवते, तुम्ही आवाज ऐका. थांबा जस्ट अ मिनिट, फक्त एक मिनिट वेट करा. मी हात धुवून आली. ज्योतिताई thank you. मी शेंगदाण्याची चिक्की बनवलेली आहे. लाईव्हची लिंक शेअर करत जा ताई. ओके, नक्की. Thank you for suggestion.
बघा आता मी तुम्हाला चिक्की खाऊन दाखवते आणि तोडून पण दाखवते. हे बघा, अजून गरमच आहे. मस्त अशी क्रिस्पी आपली चिक्की तयार झालेली आहे. आवाज ऐका, क्रिस्पी क्रिस्पी एकदम मस्त चिक्की झालेली आहे. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. असंच सहकार्य करत राहा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.